अतिशय सुंदर जबरदस्त बावरी आणि सुलतान, अतिशय सुंदर जबरदस्त, अतिशय सुंदर जाकी आहे तो उत्तम भाऊ पन्हाळकर. अतिशय सुंदर नामांकित असा जाकी आहे. ज्या जाकीने या मालकाचा चण्या बैल, ज्या चण्या बैलासाठी अखंड रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त पाहण्यासाठी गर्दी बघते तो बैल असतो मात्र चण्या. आता चण्याऐवजी आहे तो मात्र या ठिकाणी बारक्या आणि सुलतान. सुलतानाच्या जोडीला आहे तो बारक्या. हा देखील एक नामांकित बैल आहे, ज्या बैलाने या रमेश पावसकरांच्या घरामध्ये कुठल्या दिशेलाही घाल लावावी जागा शिल्लक ठेवली नाही. आपलं आणि आपल्या मालकाचं नाव रोशन केलं, लांजा तालुक्याचं आणि आपल्या आसग्या गावचं नाव रोशन केलं. ती ती रमेश पावसकरांची जोडी, एक नामांकित अशी जोडी.
हॅलो. तसेच या ठिकाणी जे वसंत हे तर उपस्थित आहेत, आम्ही
आले आले.
हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
जबरदस्ती जोडी बघा, परत या दिशेला आली आहे. ज्या वेगाने गेली त्याच वेगाने परत आले. अतिशय सुंदर जबरदस्त, अतिशय सुंदर. एक मिनिट अठ्ठावीस सेकंद पंचवीस कोंबाचा रेकॉर्ड हे होतो का पाहूया. उत्तम भाऊ पन्हाळकर जबरदस्त असं काम करतोय आपलं.
एक तेवीस, एक तेवीस.
पाहूया या ठिकाणी
मला वाटतं अजूनपर्यंत ज्या गाड्या आल्या आहेत त्यामध्ये हा पहिलाच एक पंचवीस पंच्याहत्तर.
पॉईंट.
एक पंचवीस पंच्याहत्तर.